So hello guys, what's up, कशा तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजेत असाल.
ब्लॉग आहे म्हणून मी काहीच बोलणार नाही.
छान वाटतंय. आता उसाचा रस पिल्यावर अजून छान वाटेल.
सो हॅलो गायज, व्हॉट्सॲप, कशा तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजेत असाल आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग माझ्या चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे.
आजच्या दिवसातील पहिला सामना. श्री दत्तकृपा शिवाजी मुळगाव या संघाने टॉस जिंकला आणि टॉस जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आणि सकाळच्या सत्रातील पहिल्याच मॅचमध्ये या ठिकाणी श्री सोनेश्वर भैरव निवी या संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे.
सो आज ब्लॉग बनवण्याचं कारण तुम्हाला समजेल ब्लॉग बघता बघता. सो ब्लॉग बघत राहा. आणि आज RTPL डे 4. सो चला बघूया काय काय घडतंय चौथ्या दिवसामध्ये. राजू वाघमारेची आज मॅच आहे, त्याच्यामुळे मी स्पेशली ब्लॉग बनवतोय.
पाहूया कशा प्रकारे आजचा दिवस या ठिकाणी पार पडला जाईल.
सो गायज, चला बघूया काय होतंय. राजू वाघमारे इन ॲक्शन आहेत आज. आज करूया मोरोची मॅच आहे. राजू, काय बोलशील?
ब्लॉग आहे म्हणून मी काहीच बोलणार नाही. हे पण तू घेणार आहेस मला माहिती आहे.
नाही टाकणार बाबा, तू सांग तर सही.
हा, टाक बिंदास टाक, काय टाकायचं ते टाक.
ओपनिंगला जाशील काय? ओपनिंगला जाशील काय सांग. तुझ्या परम मित्राची मॅच आहे, काय सांगशील?
काय हे केलं मी नाकाला हात लावून नाही.
काय सांगशील सांग पहिले. परम मित्राची मॅच आहे तुझ्या.
मला असं बोलायचं आहे की त्यांनी त्याचा वैयक्तिक खेळ खेळला पाहिजे, हाणामारी केली पाहिजे, हाणामारी केली पाहिजे, प्रेशर घेतला नाही पाहिजे.
वैयक्तिकच खेळेल काय? चार जणांना घेऊन खेळेल मग नॅचरल बोल, वैयक्तिक काय
बाकी आमचे
नाही ना. पहिलेच पहिलेच रामकृष्ण रे हात जोडलेत भाऊ. सांग काहीतरी राजूबद्दल, काहीतरी बोल बाबा, त्याची मॅच आहे.
भविष्य राजू असा आहे की तो म्हणजे एक बॉल सहाची पण मॅच काढेल असा प्लेअर आहे.
चला मॅचला सुरुवात होते.
त्यामुळे त्याला
पण ओपनिंगला गेला तर
राजेश गोलंदाजीसाठी सज्ज होताना पाहायला मिळत आहेत.
ओपनिंगला गेला तर तो थोडा प्रेशरमध्ये खेळतो, पण तो हाणामारी.
आजच्या दिवसातील पहिला सामना, पहिला बॉल, पहिल्याच बॉलवर हल्ला चढवला आणि पहिल्याच बॉल सीमारेषेच्या दिशेने मार्गस्थ देखील होतोय आणि जाईल.
पहिला चेंडू.
चांगली कामगिरी करावी लागणार आहे. एका बाजूला धावा थांबवायच्या तर एका बाजूला
आकाश कडव, काय सांगशील आजचा दिवस चौथा स्पर्धेबाबत काय सांगशील आपल्या?
श्री सोनेश्वर भैरव निवी पहिला धक्का मात्र या ठिकाणी बसतोय.
कसं वाटतंय, कशी एन्जॉय करतोय स्पर्धा?
पहिली विकेट येते. पहिल्याच ओव्हरमध्ये षटकाराने सुरुवात झाली, परंतु त्यानंतर विकेट.
ह्याला का तुला बोलता येत नाही?
आपण पाहतो 39 धावा धावफलकावरती लागल्यात आणि आता इथून पुढे राजू वाघमारेची बॅटिंग चालू झाली आहे.
राजू वाघमारे ऑन फायर आहे.
सतीश यांची देखील एक महत्वपूर्ण कामगिरी पाहायला मिळाली, परंतु या मॅच मध्ये राजूचा खेळ देखील होता.
बॅटिंग. शाबास शाबास, क्या बात है. बॅक टू बॅक दोन मॅच फेल गेल्यानंतर या मॅच मध्ये धुरकूस घातलाय राजू वाघमारे.
म्हणून मी इकडे नाही बसलो, तिकडे गेलतो.
का?
काहीतरी बदल होईल.
म्हणजे अच्छा, हा.
आम्ही आमच्या जागा चेंज करत होतो. प्रशांतला आम्ही लांब ठेवलेला, पिंट्या मस्के गाडीवर बसलेला आणि गुड्ड्या जाधवला मेन कॉमेंट्री करायला दिले ते बरं झालं.
मी
<laughs>
अरे बाबा, तो अष्टमसाठी खरांटे आहे, खरांटे
सन्माननीय अजितजी कोकरे साहेब, सागरजी कोकरे साहेब आणि रवीजी मोरे सर, आई एकविरा स्पोर्ट्स टीमचे संघ मालक यांना मी विनंती करेन आपण या
जे 20 रन त्या फरदांच्या ओव्हरला 20 रन येणार, ते रन आल्या.
100%, 100%.
व्यासपीठावर. आपलं हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे.
झाली मॅच.
एक नंबर मॅच झाली. कधी बॅटिंग करणाऱ्या टीमकडे, कधी बॉलिंग आणि शेवटपर्यंत खरंच मजा आली मॅचला. आणि टर्निंग पॉईंट राहिला विजयने मॅच खूप ऑन केली.
राजू केरकर सरांना विनंती असेल man of the match.
मेन राजू वाघमारेची भाई नशीब बॅटिंग लागली, नाही तर आता राजू वाघमारेला 12वात बसवणार होतो आम्ही.
Vijay Shedge या. विजय, यस टीमचा फोटो सेशन होणार आहे.
आकाश, कशी झाली मॅच बाबा?
अख्खी टीम अंतिम 12 मध्ये जाते, आनंद तर होणारच आहे कारण
हा, राजू वाघमारे सर, राजू वाघमारे सर काय बोलला सांगा.
अरे काय पण बोलत नाही. काय बोलणार, जेवते आता पोटभर.
काय बोलला सांगा. पहिले सांगा तरी मॅच बद्दल, जेवाल नंतर. अरे पोट भरून जेवशील भावा, मॅच बद्दल सांग काय बोलशील.
काय बोलू, काय मी 2 मॅच खेळलो नव्हतो.
दोन मॅच. हा
नाही नाही, दोन मॅच जेवलो होतो, आता मॅच जिंकून जेवायला.
नाही नाही, पहिले मला तर बोलू दे ना, तुम्ही का ठरवता?
बोल बोल बोल, बोलू दे, बोलू दे.
हॅलो हॅलो,
बद्दल
आमच्या रोहा तालुका क्रिकेट प्रेमी मित्र
चांगली बॅटिंग आणि ड्रीम स्टार्ट, खऱ्या
हा
परिवारबद्दल खरं तर हा पूर्ण आमचा कोलाड विभाग असेल, नागोठणे विभाग असेल, नागोठणे विभागातून मला यांनी जी संधी दिली या पूर्ण परिवारामध्ये, त्याबद्दल मी राजू शेठ केरकर,
अर्थानं स्वप्नवत सुरुवात इकडे मात्र केली जाते. टीमला चांगल्या स्थितीमध्ये नेण्यासाठी सुरुवात अपेक्षित आहे आणि ती सुरुवात आपण पाहतो पहिल्या ओव्हरमध्ये 26 धावा आल्यात.
खूप चांगली सुरुवात होताना पाहायला मिळाली या ठिकाणी.
तेजसजी नरे आणि सागर भोवड हे आमचे मुख्य म्हणजे 3 स्तंभ आहेत या आमच्या प्रीमियर लीगचे, त्यांचे आभार व्यक्त करतो.
ओम 11 दिशा अकॅडमी, राकेश मस्कर आणि ओम मस्कर यांच्या मालकीची टीम आहे. संघ मॅनेजर म्हणून नरेश मस्कर यांना आपण पाहतोय.
तसेच कोलाड विभागात देखील आमचे आता बालाशेठ आलेले आहेत, संदेश दलवे आलेले आहेत.
दुसऱ्या बाजूला श्रेयस 11 नागाव हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय आणि
प्रत्येक विभागामध्ये एक चांगले चांगले म्हणजे क्रिकेट प्रेमी त्यांनी घेतलेत आमच्या.
सागर बोबड बद्दल काय सांगशील?
उमेश भोगटे साहेबांची टीम आहे आणि सचिन जाधव आणि उदय शेळके टीमचे व्यवस्थापक देखील आहेत.
सागर रोबोट एक आमच्या रोहा तालुक्यातील
पहिल्याच ओव्हरमध्ये 20 धावा, याच गतीने धावा आल्या तर 125 होऊ शकतील, परंतु क्रिकेटचा खेळ आहे, काय होईल याचा नेम नाही.
पण आज क्वालिफाय झाले, आज काय? अरे यार शी, नुकसान नुकसान.
पहिल्या पाहायचं ऋतिक येत आहे ओमकार यांना साथ देण्यासाठी समोर अमित.
काय बोलतो? 100%.
सगळ्यांची मनं जिंकून घेतली आहेत.
काय तू घे राजूची बाईट घे ना.
एक चांगलं दर्जेदार आयोजन या
राजूची बाईट नंतर घेते, पण तू सांग तर सही काहीतरी.
काय
स्पर्धेचं वैशिष्ट्य राहिलं आहे आणि म्हणून मी तेजस आणि संपूर्ण कमिटीचा पुन्हा एकदा आभारी असेल.
काय सांगशील आज जी महत्वपूर्ण मॅच मध्ये त्यांनी बॅटिंग केली त्याच्याबद्दल सांग.
एक दिवस का होईना लगातार तिसऱ्या वर्षी मलाही संधी या स्पर्धेचा गटे पुण्याची मिळाली त्याबद्दल.
मी टॉसला बोललेलो राजू खेळणार होता, मग जिंकून मला देणार होतो आज.
पण तसा नव्हता बोला, तू बोला तुम्ही नाराज केलाय राजूने मला दोन मॅच असं बोललेलं.
यावेळेला फुलटॉस बॉल समोरच्या दिशेने खेळतायत. एक धाव तिकडे कंप्लीट केली आहे.
दोन मॅच नाराज केलं, रनच नव्हता ना, 0 आणि 1 रन.
दुसऱ्या धावेसाठीचा कॉल, परंतु तिकडे पुन्हा होते मिसफील्ड आणि काही चेंडू सीमारेषा पार.
मग काय बोलणार? तर काय सांगशील आज कॅप्टनला भरपूर खुश केलंस तू, काय बोलशील?
नक्कीच नक्कीच. मला माहिती होता की 2 मॅच मी का नाही खेळलो, का सगळ्यांना चान्स भेटले पाहिजेत आणि जी महत्वाची मॅच आहे त्यात आपला परफॉर्मन्स झाला पाहिजे हे आपल्याला माहिती होता.
नक्कीच काय पुढे बोल.
आणि जेव्हा मी खेळणार आहे तेव्हा मला माहिती आहे मी मॅच जिंकूनच येणार आहे.
Thank you Tejas master. बघा, अगदी अलगद बॉलला पकडण्याचा प्रयत्न झाला, कॉलिंग परफेक्ट झाली होती, तुषारने बॉल दिला होता आणि त्याच वेळेला मात्र
आणि एवढा कॉन्फिडन्स होता तुझ्यामध्ये, मग ते पहिल्या दोन मॅच मध्ये कॉन्फिडन्स कुठे गेलता?
पहिल्या 2 मॅच मध्ये माझ्या प्लेयरना सगळ्यांना बॅटिंग भेटली पाहिजे होती भावा.
तिकडे मिसफील्ड होती. चौकार आला, धावा येतात, धावा बनल्या जातात आणि टीमची धावसंख्या
बॉम्ब तुझ्या टीम मध्ये कुठे होता भावा? आणि आज भावा तुझी स्पेशल
पोहोचताना पाहायला मिळते.
हर्षदजी, आज मोठमोठ्या धावसंख्या पाहायला मिळतात, परंतु त्याचा पाठलागही पाहायला मिळतोय किंवा त्या
तुझी मॅच होती म्हणून विकेट अक्षरशः झाडून काढली सगळ्यात येऊन लवकर 7:30 वाजता त्याने.
त्याचा मी आभार मानतो ना.
धावसंख्येचा पाठलाग करण्यासाठीचे प्रयत्न पाहायला मिळत आहेत.
काय आभार म्हणजे फक्त बोलून नाही, काहीतरी गिफ्ट द्यायला पाहिजे.
तू पण सकाळी झाडू मारला, तुझे पण
आणि त्याचमुळे
माझा काय मी
आभार मानतोय मी. बडा हरामी हो बेटा.
मारलाच नाही भावा, आम्ही मारणार शक्यच नाही.
कसं नाही मारला, तुझी व्हिडिओ आहे माझ्याकडे.
दाखव, चल दाखव व्हिडिओ.
होतात
काय सांगाल पिंट्या शेठ आपल्या स्पर्धेबद्दल?
स्पर्धे तर आपल्यातूनच आहे. प्रत्येक वेळी आम्ही काहीतरी वेगवेगळं करत असतो. यावेळी पण खूप खूप सुंदर केलेलं आहे आणि पुढच्या वेळी पण आम्ही ह्याच्यापेक्षा.
आणि आज मॅचेस कशा झाल्या? आज मॅचेस कशा झाल्या?
खूप सुंदर झाल्या आणि खूप टफ झाल्या, बघण्यासारख्या झाल्या.
प्रेक्षकांचा जो एवढा उदंड प्रतिसाद आहे, म्हणजे पहिल्या मॅच पासून लास्ट मॅच पर्यंत जेवढी पब्लिक असते त्या पब्लिक बद्दल काय बोलाल?
पब्लिक तर अफलातूनच आहे. आता अख्खा स्टेडियम मध्ये तुम्ही बघितलं तर माणसं उभा राहायला जागा नाही, एवढी पब्लिक आहे.
100%, 100%.
आणि अशीच संध्याकाळी दरवेळी अजून ह्याच्यापेक्षा पब्लिक वाढणार.
100%. आजच्या मॅच तू पाठी हात नको लावू. काय सांगशील मॅच बद्दल? तुझ्यामुळे सामना अंगावर चढला असं ऐकण्यात येतंय.
काय करणार आता, मॅच एवढी फुगवलेली मी. PRATHMESH THAKUR.
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल.
वा, मी काय बोलतोय, 32 रन the less, येईल तो बॅट्समन मारत होता बाबा. काय तरी सुधारणा करायला पाहिजे.
मी काय बोलते, मॅच एवढी मी
टॉप कसं वाटलं टॉप 12 मध्ये क्वालिफाय होऊन?
बरं वाटलं, खूप छान वाटतंय. आता उसाचा रस पिल्यावर अजून छान वाटेल.
<laughs> काय माणूस आहे यार. पण ऍज अ कॅप्टन भाई टॉप 12 मध्ये मोठी अचिव्हमेंट आहे.
आता पहिल्याच वर्ष कॅप्टन्सीचा आणि सुपर 12 मध्ये गेल्याबद्दल बरं आहे. आणि मामा नक्कीच, मामाने देखील रात्री कान मंत्र दिलेला आहे, त्यामुळे त्याचा फायदा काहीतरी पडलेला आहे.
<laughs> आणि मी या भाई बद्दल काय सांगशील?
मी या भाईचे माणूस एवढे उपकार करते, 500-1000 रुपये लावले ते
<laughs> ट्रॉफी दाखव बाबा. मग RTPL ची कायमस्वरूपी लक्षात राहील. त्यामुळे संध्याकाळी जंगी पार्टी असेल का टॉप 12 मध्ये क्वालिफाय झालं तर?
100% जंगी पार्टी.
निलेश मस्कर भावा, काय बॅटिंग गेली भावा, 18 रन भावा. चालेल, जास्त बॉल लागले चालतील, पण बॅट लागली संपला विषय.
मला मी काय हरकत नाही, माझ्या बॅटला बॉल लागला, तो इम्पॉर्टंट पार्ट होता आणि एक साईडनी सिद्धू मारत होता म्हणून मला थांबून खेळायचा होता.
इम्पॉर्टंट.
बस त्या आम्ही स्ट्रॅटेजीने खेळत होतो आणि आज आम्ही सुपर 12ला पोहोचलो.
बरोबर बरोबर.
भरपूर म्हणजे भरपूर आनंद झालाय.
पण आता कशी म्हणजे पूर्णपणे हातात आलेलं का कुठं काय झालेला विषय?
हा, ते कपाळात गेलेला पूर्ण एक बॉल दोनला, परंतु फिल्डिंग चांगली केल्यामुळे आम्ही जिंकलो आणि सगळ्यांनी चांगले एफर्ट दिले. सुपर 12ला पण आम्ही चांगला ट्राय करू, आम्ही सुपर 6 मध्ये पोहोचलो.
पण जेव्हा सिद्धू मोरेचा तू विचार केला, जो बॅट्समन होता तो मारत होता, तो स्पेल त्याचा किती त्याने 3 विकेट घेतले, मान्य आहे भाई, मान्य आहे, 3 इम्पॉर्टंट विकेट होते. पण जेव्हा त्याच्या विरुद्ध 32 मारले गेले तेव्हा तुम्ही त्याला काय बोलले का? म्हणजे काय विषय झाला?
नाही, सिद्धू मोरे हा क्वालिटीवाला प्लेअर आहे, मला माहिती आहे आणि माझे टीममेट्स आहे माझा, आम्ही सोबत खेळतो, आम्ही दोघं चांगले पार्टनर आहोत आणि मला कॉन्फिडन्स होता जरी त्यांनी मार खाल्ला तरी तो चांगले विकेट घेऊ शकतो, एवढी त्याच्याकडे क्वालिटी आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी बॉलिंग केली आणि खरंच म्हणजे माझा तरी त्याच्यावर ट्रस्ट आहे पूर्ण आणि त्या ट्रस्टला तो
आणि एवढा भारी आता टॉप 12 मध्ये, तर संध्याकाळचा विषय आपला फिक्स करायला लागेल.
आपल्याला संध्याकाळी नक्कीच जायचं आहे आणि तन्मय मालीला फोन करा आणि सिद्धांत मोरेकडे 5,000 रुपये आपल्याला जमा झालेले आहेत.
आणि निलेश मस्कर यांच्याकडून किती किती?
सिद्धांत मोरेकडे 5,000 रुपये जमा झाले आहेत, तर संध्याकाळी
आई शपथ. ए भावा, ए भावा थांब, नंतर विषय कर. 5000 जमायत बोलतोय बघ तो निलेश मस्करनं.
पाच नाही
किती मियाचे 1000, कमिटीचे 500. काय कोण कोण
ए मिया मिया दिलेले पैसे दे बघा तिकडे दे
संध्याकाळचा काय, संध्याकाळचा काय
किती
बघा.
ठरलेला आहे?
दिलेत, किती दिलेत?
हा काय 500 रुपये मागतोय, हजार दिले पण 500 मागून काय उपयोग आहे ना?
1000 दिलेत ना पण त्याने. मग 500 द्यायला माझ्या घर का पैसा घर में ना भाई.
संध्याकाळचा काय, संध्याकाळचा काय ते बोला.
संध्याकाळचा घे, तू घे पहिले ज्यूस वर
उसाच्या रसावर काय भागणार
नाश्त्याला जायचं आता.
नाश्ता. काय लुक्का आहे, लुक्का आहे यार.
नाही. वैयक्तिक वैयक्तिक 4000 रुपये भेटले त्याचा काय?
हे 500 कोणला पाहिजे? काय आहे बघा माणूस, बघा नीट लक्षात ठेवा चेहरा. 1000 दिल्यात 500 मागतोय बाबा, 1000 दिल्यात 500 मागतोय.
Prathmesh Thakur
लास्टला भाई बर्थडे गिफ्ट दिलं त्यांनी 18 रन मारून. त्या 3 छक्क्यांनीच मॅच हरवली तुम्हाला.
हा मारला ना, हा कव्हरचा टाईट होता.
कवर मी तेच बोल, बॉलरची चुकी नाही.
चौथा बॉल टाकला ना, जामच खाली बसलाय, जाम खाली बसलाय. मी तिथे बोलतो तुला पूर्ण आता एवढा झालेलो आहे.
तू नो बॉल केला
तो
तो
आहे.
नो बॉल आहे, पण त्या व्हाईट लाईनचा नो बॉल नाही.
हे आकाश नाराज केला त्याला, दोन वेळा बॉल घेतलाय बाय तो कचकवला.
बरं नाराज का आमची माहिती आहे काय? चांगला बॉल 10वीला तुला टाकायचे बॉलिंग. ए 10वीला तुला टाकायचे आपल्यात बॉलिंग.
रिवर्स बिवर्स मारून त्याला कची गेलास म्हणजे
मेन बॉलर आहेत बाबा आपला तो.
पण अरे तुझ्यामुळे आता सगळे त्याला बोलताय, त्यांनी बॉल चांगले टाकले तरी पण तू चांगले बॉल मारले त्याला.
दहावीला हाव परत आहे. नावाने तुम्ही आपले नावाने आपले गेले काय?
बॉलिंग सर एक
आणि सिद्धू मोरे सर जाऊ दे, सिद्धू मोरे काय बोलला? सिद्धू मोरे खरं सांग, खरं सांग, इन मॅच काय नाही सांग भावा, सांग काय बोलला सांग.
नाही भाऊ बोल.
पण काय रे सांग भावा, असं नको करू यार. अरे पण काय बोलला, काय शब्द तर सांग. <laughs> बघ भाईचा प्लेअर तुला बॅक करतोय.
100% मी पण त्याला बॅक करतो.
राज मोरे जरा सदम्यामध्ये होता त्याच्यामुळे.
<laughs> तू बॅक नाही त्याला फ्रंट करतो.
या डुकराने आमची मॅच घालवली असते.
<laughs> नाही टाईट मारले भावा त्याने. अप्रिशिएट करायला पाहिजे, अप्रिशिएट कर ना त्याला, अप्रिशिएट कर भावा.
मी बोललो ना त्याला फटक, मी त्याला बोललो असं फटकं कोण मारू शकत नाही.
मग उसा जराच घे चल एक.
शुभेच्छा, happy birthday to you, happy birthday dear.
Happy birthday to you.
भाई अरे तो भाई कुठं आहे? भाई आगे वडपाची भाई दिवस आता तोच करतो.
ए ए
तुला घेतच की काय?
आईच्या गावात 200 ग्राम एकट्याने घेतलाय.
200 ग्राम 500 ग्राम आहे.
छोटा गलास दिया, खरा बोल, बाईची शपथ घेऊन बोल, बाईची शपथ ले और बोलो बड़ा दिया या छोटा दिया.
नहीं, वो एक
मैं देख रहा था.
खरा बोलास ना 1700 देईल पैसे, खोटा बोलास तर 1500 नाही देणार. 15 झालेत ना, किती झालं पैसे सांग.
300 नाही पहिले सहा ग्लास तू बारीक दिलास जरा बाईची शपथ ले, म्हातारी बाईची शपथ घे आणि
नहीं दिया, पहले मैंने दिया
300 हुआ है ना, 300 हुआ है ना, ठीक आहे करता 250.
आकाशला घेतला भावा, आकाशला घेतला ब्लॉग मध्ये, तुला घेतलाय भावा. निशी कर्णेकर बाकी राहिलाय, काय सांगशील? जीवास लागली असेल भावा.
स्कोर बद्दल काय नाही, एक बॉल तर रन झाले पाहिजे.
भले मॅच लांब होती, नंतर आली जवळ, तो विषय जाऊ दे.
एक बॉल दोन करण्यात होता, कुठे गेला तो?
हवा त्या तो बॉलर भेटला त्याला. माझ्याकडे ब्लॉग आहे, ब्लॉग मध्ये बघ बॉलर भाई जाऊन दे आता यार, काहीच आहे काहीच राक्षस भावा, बेकार माणूस आहे भावा. त्याने डोळेला पाण्यात धरले भावा.
सर सिद्धू
कॅमेरा कुठे
सर सर, एक मिनिट सर, निशी काहीतरी सांगतोय बघ ना. सर, निशी सांगतात का सर? निशी सर.
मी आता बॉलर आहे, मी आपला टाकते दोन.
भावा, त्याला किती मारलं सांग, दोन ओव्हरीत कॅल्क्युलेशन कर.
फिल्डर कुठं आला? तिथं फिल्डर नव्हता तो.